जा, आले मी लगेच, आले मी लगेच. मेकअप केलाय आणि आम्ही चाललोय आता. नको दिसू दे, राहू दे, नाही तर कुलूप घालून ये. कुल हा कुलूप लावून ये, पंखा लाईट बंद करून ये. तर आम्ही चालले व्हिडिओ काढायला, कारण घरामध्ये अजिबातच चांगलं होते हे नाही आहे. काय म्हणूया आपण, काय म्हणायचं का घरामध्ये काय नाही आहे व्यवस्थित, काय नाही बॅकग्राऊंड सगळं आपलं व्हिडिओ जरी काढायचे म्हणले ना तर त्याच्यामध्ये येतात तसे. तर त्याच्यामुळे आम्ही आलो आहे बाहेर आणि मला करायचं आहे साडीचं शूट, दागिन्यांचं शूट जे आलेले आहेत त्यांचं, तर त्यासाठी चला हिला जायचं आहे बाहेर, हिला जायचं आहे रुपालीला घ्या, प्रांज प्रांजलला घ्यायला जायचं. बाई नको ग नको. तर झालं बा फायनली, रुपाली गेली. त्यानंतर समीक्षाने काढले माझे व्हिडिओ. रुपालीला टाईम होत होता. ए चल वेदांत, वेदांत पण आलाय. छान छान ज्वेलरी आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की इंस्टाग्रामवर मी व्हिडिओ काढलेले आहेत, त्याच्या त्याच्यावरती तुम्ही जाऊन फॉलो करा. किती सुंदर आहे बघा हे मोरपंख, काय मोरपंखाची काय आहे, हँडमेड ज्वेलरी आहे. हे वेदांत चल. आणि हे पण मंगळसूत्र लॉंगवालं, कानातले, जे म्हणाल ते. चल जाऊन दे, जे म्हणाल ते येतं, बनवून देतात. तर तुम्हाला पाहिजे असेल तर अरे मग का नाही आला तुझ्याकडे खिशात. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज अशी साडी घाल घातली मी, कारण ही साडी तुम्हाला माहिती आहे प्रमोशनची साडी आहे, तर त्यांचा व्हिडिओ करून द्यायचा होता, त्यामुळं मी ही साडी वेअर केलेली आहे. त्या दिवशी कोणीतरी मला सांगितलं, विचारलं होतं की ताई ही पिंकवाली कॉटनची साडी जी आहे त्याची लिंक पाहिजे, तर तिचा अजून मी व्हिडिओ काय केला नव्हता, आज शूट केलं. तर मी तुम्हाला इन्स्टावरती व्हिडिओ शूट केल्यानंतर त्याचं मी तुम्हाला हे देईन, लिंक वगैरे देईन. आणि त्याचबरोबर मला हे पण गळ्यातले वगैरे आलेले आहेत, हे गळ्यातलं, हे कानातले, हे मंगळसूत्र बघू शकताय तुम्ही, मयूरपंखचे मंगळसूत्र, ती ज्वेलरी आहे सगळी, तर ती पण मला आलेली आहे. आणि छान छान आहे ह्याच्यामध्ये बघा, हे पण आहे, काय म्हणतात ते अंगठ्या वगैरे त्या पण आहेत, खूप सुंदर आहेत. आणि म्हणजे सगळं असं कॉम्बोच होता ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला तो पण आवडला असेल तर होममेड आहे ही, आवडला असेल तर नक्की तुम्ही कमेंट पण करू शकता. आणि हे पण करा. मी आजच मला आलेली, म्हणजे काल आलेली, आज मी वेअर केलं आणि दोन्हींचा म्हटलं की एकत्र व्हिडिओ टाकावा, तर त्यासाठी मी हे केलेलं आहे, घातलेलं आहे, वेअर केलेलं आहे. तर शूट वगैरे झालं. हे बघा कानातले पण छान आहे, झुमकेत झुमकेत, नेकलेस, अंगठ्या, हे लॉंग मंगळसूत्र, हे अशी ज्वेलरी आहे, होममेड आहे आणि ती तुम्हाला घरबसल्या मिळणार. तर चला, आज मंगळवारचा बाजार आहे, रुपालीन मी जाणार आहे मंगळवारच्या बाजारामध्ये. दिवाळीची शॉपिंग करायची आहे, पण मंगळवारच्या बाजारामध्ये मेकअपचं वगैरे छान छान भेटतं. इथं कानातले वगैरे मोठे मोठे भेटतात, बांगड्या वगैरे भेटतात, चप्पल वगैरे ते असतं, सेंट्स वगैरे सगळं, म्हणजे सगळं भेटतं. त्याच्यामुळे जायचं आहे. आणि क्वालिटी पण चांगली असते, असं नाही की मंगळवारच्या बाजारात भेटते म्हणून क्वालिटी त्याची खराब किंवा काय, अजिबात नाही. क्वालिटी वगैरे खूप छान असते, त्यामुळे जायचं. आणि भरपूर लोकं असतात मंगळवारच्या. आता कामोठ्यामध्ये राहणारे लोकं काही कमी श्रीमंत नाही आहेत, चांगले आहेत आणि ते लोकं घेतात म्हणल्यावर चांगलेच असणार. तर घ्यायला जायचं आहे. आणि बाकीचे जे चांगले चांगले ड्रेस असतील, तर मला तर काही साडी घ्यायची नाही आहे, कारण माझ्याकडे आहे ऑलरेडी. ही एक साडी बघू शकता, घातल्यानंतर ही साडी कशी दिसते बघा तुम्ही, एकदम सुंदर दिसते घातल्यानंतर, एकदम व्यवस्थित आणि खूप छान कलर आहे, दिसताना दिसतोय तर खूप छान कलर आहे. तर अशा आहेत साड्या. तर म्हटलं कशाला घ्यायच्या साड्या, तर मला साड्या नाही घ्यायच्या, मला आता ह्या वेळेस ड्रेस वगैरे घेणार आहे मी. तर बघूया काय होतंय ते. आता रुपाली त्यांचं जेव्हा म्हणजे आता त्यांना बोनस वगैरे येतो ना, तर त्याच्यामुळे त्यांचं बोनस वगैरे आल्यानंतर मग शॉपिंग करायची. सगळ्या मुलांची आम्ही एकत्र शॉपिंग करतो, तर तो पण व्हिडिओ येईल तुम्हाला. तर आज मंगळवारच्या बाजारातून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेणार आहेत. म्हणजे आत्ताच आमच्या इकडे दिवाळी चालू झाली, काल पाच सहा दिवसापासून फटाकडे सुरू झालेत फोडायला. तर डेली यूजचे कपडे म्हणा, चप्पल म्हणा, बाकी बा बँगल्स म्हणा, कानातले म्हणा, हे सगळे तिथून आम्ही बघणार आहे कसे काय आहे ते. तर रुपाली गेली प्रांजलला सोडवायला घरी, तर ती आल्यानंतर ती येईल मग त्यांना घेऊन, म्हणजे तिला सोडून पोरींना, कारण शॉपिंग करायची म्हणल्यानंतर मग एकटी आलेली बरं असतं. तर माझं काजळ वगैरे सगळं स्प्रेड झालं. मगासपासून मी व्हिडिओ करते, मगासपासून चालू आहे माझा व्हिडिओ. वेदांतला पाहिजे मोबाईल, तर मी काय तिला मोबाईल देणार नाही. रुपालीने माझे व्हिडिओ काढले, तर अर्धे तिने काढले, अर्धे स समीक्षाने काढले. आता पोस्ट हो होतील, आज होतील का नाही काय माहिती, पण मी करण्याचा प्रयत्न करेन. खूप सुंदर ज्वेलरी बरं का, साडी पण खूप छान आहे, मी खूप खुश आहे. आणि दिवाळीला मला शॉपिंग करायची काही गरज नाही आहे यावेळेस. वेदू, ए वेदांत, काय शाळेतून आलाय आणि त्याला पाहिजे मोबाईल, मम्मा पप्पांना फोन करायचा. तर म्हणलं थांब, मला जेवढं मेकअप कर करून हे करता येईल ना तेवढं म्हणलं करून घ्यावं, व्हिडिओ वगैरे काय असतील ते ड्रेसवरचे म्हणा ह्याच्यावरचे म्हणा, तर त्यासाठी. तर चला आता जाऊ आम्ही शॉपिंगला. रुपाली मी पोरांना घरीच ठेवणार आहे. बघू कोण येते, समीक्षा येत असेल तर तिला. जास्त लिपस्टिक ह्या साडीवरती म्हणजे आता डार्क थोडीशी वाटते, पण थोड्या वेळासाठी लावलेली आहे लिपस्टिक, नाही तर म्हणताल की तू डार्क लिपस्टिक लावते तुला चांगली दिसत नाही वगैरे. तर हा ही गोष्ट आहे मान्य, मला पण नाही आवडत डार्क, पण साडीवरती मॅच होते म्हणून आपली लावली. तरी पण पिंकिश असा कलर नाही आहे लिपस्टिकचा. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि दिवाळीची शॉपिंगमध्ये आम्ही काय काय मंगळवारच्या बाजारात शॉपिंग केली हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.